प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, लोकशाहीमध्ये निवडणुका म्हणजे काय? लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी. परंतु ही व्याख्याच आता बदललेली आहे. लोकांच्या भावनेचा अनादर केला जातो. लोक निवडून देण्याची वाटसुद्धा पाहिली जात नाही. आता बिनविरोध निवडणूक ही नवीन व्याख्या पुढे आलेली आहे. म्हणजे ह्या उमेदवारांना, ह्या मोठ्या पक्षाच्या बलाढ्य उमेदवारांना, श्रीमंत उमेदवारांना यांना विश्वास नाही की आपण निवडून येऊ की नाही, लोक आपल्याला मतदान करतील की नाही, यांना बिलकुल विश्वास नाही. आणि मग बलाढ्य राजकीय पक्ष काय करतायत? एकतर गरीब उमेदवाराला निवडणुकीला उभेच राहू देत नाही, त्याला प्रलोभनं दाखवली जातात, त्याला तिकीटच दिली जात नाही आणि तिकीट दिली तर अनेक कायदेशीर मार्ग चोखाळून वकिलांची फौज उभी करून त्याच्या अर्जामध्ये काही चूक आहे का, काही त्रुटी आहे का हे पाहिलं जातं. तो अर्ज बाद कसा केला जाईल याचा विचार केला जातो. अधिकाऱ्यांना हाताशी धरलं जातं आणि त्याचा अर्ज बाद करण्याचा प्रयत्न होतो. समजा अर्ज वैध ठरला तर अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत त्याला त्रास दिला जातो, त्याला प्रलोभने दाखवली जातात, धमक्या दिल्या जातात, वेगवेगळ्या मार्गानं त्याला त्रास दिला जातो आणि मग तो अर्ज मागे घेऊन आपण बिनविरोध झालो अशी शेकी मिरवली जाते. मित्रांनो, लोकशाहीमध्ये निवडणुका मुक्त होणार आहेत का? ह्या मतदान प्रक्रियेमध्ये मतदारांचं काही भावभावना आहेत की नाही? त्यांची काही मतं आहेत की नाही? निवडणुकीपर्यंत तुमची थांबायची तयारी नाही? हा काय प्रकार आहे? आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे म्हणाले की माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी अशी निवडणूक पाहिली नाही. बरोबर आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम मतदार जे आहेत सुज्ञ सुजाण नागरिक आहेत, हे सुद्धा हेच म्हणतायत की अशी निवडणूक आम्ही कधीच आमच्या आयुष्यामध्ये पाहिली नाही, की निवडणूकचा जो दिवस आहे निवडणुकीचा त्याच्या अगोदरच अशा पद्धतीनं षडयंत्र करून, राजकीय हातकंडे वापरून, अधिकाऱ्यांना हाताशी धरून, गरीब उमेदवाराला धमक्या देऊन, प्रलोभनं दाखवून, त्याला माघार घ्यायला लावून आम्ही बिनविरोध झालो अशी शेकी मिरवली जाते. काय लोकशाहीची चेष्टा चालली काय? संविधानाला मानायचं नाही, लोकशाहीला मानायचं नाही, मतदान प्रक्रिया व्यवस्थित पार पाडायची नाही, असं कुटील कारस्थान तर नाही ना? हा प्रश्न तमाम मतदारांना आणि नागरिकांना पडलेला आहे. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं स्वतःला राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्यस्तरीय असे मोठमोठे राजकीय पक्ष आणि पुढारी नेते हे गल्लोगल्लीमध्ये फिरून आपल्या प्रतिष्ठा सोडून अशा बिनविरोध निवडणुका व्हाव्यात म्हणून प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि मग मीडिया काय करते, निवडणूक आयोग काय करतो, प्रशासकीय यंत्रणा काय करते, अधिकारी वर्ग काय करतोय? आणि प्रत्येक जण जर लोकशाहीचे अशा पद्धतीनं लोकशाहीचं वस्त्रहरण होत असेल तर ह्या निवडणुका घेऊच नका. लोकांच्या माथ्यावर असे उमेदवार, श्रीमंत उमेदवार मारा आणि मग कशाला गोरगरिबांचं हिताचं, संवर्धनाचं, समाज विकासाचं, उन्नतीचं हे खोटं खोटं का बोललं जात आहे? ही खोटी भाषणं का दिली जात आहेत? असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडला आहे. नाक्या नाक्यावर, गावाच्या चावडीवर प्रत्येक ठिकाणी चर्चा ऐका, नागरिक काय चर्चा करतायत, आणि लोकशाहीची ही जी अवस्था करून ठेवलेली आहे त्यावर ते खंत व्यक्त करतायत. लोकशाहीवर आणि संविधानावर प्रेम करणारा माणूस याला दुःख होतंय. कुठं नेऊन ठेवलाय देश माझा, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असा प्रश्न तो करतोय. मित्रांनो, लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये निवडणूक प्रक्रिया जर भ्रष्ट करून ठेवायची तर सामान्य जनाला काय वाटतं याचा विचार कोणी करणार आहे की नाही करणार? का केवळ दबंगगिरी करायची, यंत्रणा हातात ठेवायच्या, स्वतःला वाटेल ते करायचं आणि आपल्या ह्या कृतीला लोकशाहीचं नाव द्यायचं, हे काय आहे? हे किती वेदनादायी आहे, खेदजनक आहे. आणि आपण एक पाहतोय, जे बिनविरोध उमेदवार निवडून आलेत त्यांची प्रोफाईल पहा आणि ज्यांचे अर्ज बाद झालेत, ज्यांनी अर्ज मागं घेतलाय त्यांची परिस्थिती आणि त्यांची प्रोफाईल पहा. म्हणजे मला नेमकं काय सांगायचं हे तुमच्या लक्षात येईल. गरीबच उमेदवाराचे अर्ज बाद होतात, श्रीमंत उमेदवार बिनविरोध निवडून जातो. कोण कोणाला फसवतंय, यंत्रणा काय करते? आणि तेरी भी चूप और मेरी भी चूप असाच प्रकार चाललेला आहे. माननीय न्यायालय, जी प्रशासकीय यंत्रणा, जी पोलीस यंत्रणा, निवडणूक आयोग हे याचा गांभीर्याने विचार करणार आहेत की नाही? लोकमतातनं निवडून गेलेले लोकप्रतिनिधी हे आपले प्रतिनिधी असतात आणि जर एखादा उमेदवार मतदारांना आणि जनतेला आवडला नसेल तर ते नोटाला मतदान करतील, ते सुद्धा प्रावधान आहे. परंतु निवडणुकीची वाटच पाहायची नाही, तो दिवसच उजडू द्यायचा नाही, त्याच्या अगोदरच बिनविरोध ही नवीन राजकीय संकल्पना उदयास आली. आणि 4 दिवसापूर्वी जो उमेदवारी अर्ज भरतो त्याचं कसं लगेच मत परिवर्तन होतं.
हे महाराष्ट्रातल्या सुज्ञ सुजाण मतदारांना कळत नाही असं ह्या राजकीय पक्षांना, ह्या पुढाऱ्यांना वाटतं का? मित्रांनो, जो संविधानानं महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा हक्क तुम्हाला आणि मला, आपल्या सर्वांना दिलेला आहे, तो हक्क आपण बजावत असताना या सर्व गोष्टीचा सांकल्यानं आणि बारकाईने विचार करा. आपला देश, आपलं संविधान आणि कशा पद्धतीने लोकशाहीचं वस्त्रहरण होतं आहे. आपण बोलके व्हा, आपलं मत प्रकट करा. आपण जर शांत बसलो, आपण तर आवाज केला नाही, तर अशाच पद्धतीनं ही प्रस्थापित व्यवस्था पुढे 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 जाऊन ह्या सर्व संविधानिक यंत्रणा आहेत, ह्या यंत्रणाचा खालसा होईल. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांच्या ह्या निवडणूक प्रक्रियेच्या संदर्भातल्या ज्या भावना आहेत, जी मतं आहेत, ती जोरकसपणे मांडा. तुम्ही बोलके व्हा आणि जेव्हा कधी मतदानाचा हक्क अधिकार तुम्ही गाजवायला जाल तेव्हा ही सर्व परिस्थिती डोळ्यापुढे आणा आणि सुज्ञ शिक्षित आपण आहात आणि ह्या मतदानाच्या माध्यमातून लोकशाहीचा बचाव करण्यासाठी आपण पुढे यावा, अशाच पद्धतीची विनंती आवाहन करतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं सर्वसामान्य गोरगरीब जनतेची भावना, लोकांची मतं मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून प्रकट करत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब, शेअर करा आणि अशाच पद्धतीनं मतदारांमध्ये जनजागृती होण्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल करा, अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.